चला विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का रे? एकदा कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी उपस्थिती दिसू द्या. जरा मध्ये लेक्चरचा काल खंड पडला होता, त्यामुळे निश्चितच आपली जो काही ब्रेक आहे तो रिकवर करावा लागणार आहे. सर्वांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर आपण सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. चला, तर खंड न पडता व्यवस्थितपणे आपल्याला अखंडपणे आपल्या गोष्टी कव्हर करायच्या आहे मित्रांनो. तर पहिला प्रश्न मी तुमच्या स्क्रीनवर घेण्या अगदी सगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने दोन हजार पंचवीस ला ज्या काही आपली राज्य याची परीक्षा होते तर त्या दृष्टीने आपल्याला महत्वाचा भाग कव्हर करायचा आहे. तर माझा पहिला प्रश्न येतोय विद्यार्थ्यांना तुमच्या स्क्रीनवरती, सगळ्यांनी उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. चला, प्रत्येकाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या, आवाज आणि स्क्रीन क्लिअर असेल. चला, मी तुमच्या उत्तराची अपेक्षा करतोय. एकच मिनिट द्या जरा, काल मेडिकल इमर्जन्सीमुळे मला लेक्चर घेता नव्हतं आलं विद्यार्थ्यांनो. चला, पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. येस, भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीस नुसार कोणतं राज्य प्रथम क्रमांकावर आहे? लवकरात लवकर उत्तर द्या. चला बरं पटकन. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थ्यांनो. जरा एक दिवसाचा गॅपमुळे लिंक तुटू देऊ नका, प्रॉपर फोकस राहा. आपण दोन तरी लेक्चर आणि तुमच्या याच्यात व्यवस्थितपणे आपल्याला लाईन अप करून द्यायचंय. चला, सगळ्यांचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये पडू द्या विद्यार्थ्यांनो. ही सिरीज फक्त फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. व्यवस्थितपणे आपल्याला सर्व अखंडपणे तयारी करायची आहे. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय येतंय तुमचं? तर पहिला प्रश्न येतोय, पहिल्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो आपलं कर्नाटक. कर्नाटक हे तुमचं अचूक उत्तर आहे. नीट बघा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना सगळ्यांना? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना विद्यार्थ्यांनो? तर याच अहवालाशी संबंधित विद्यार्थ्यांनो दुसरंही पण, कारण की मी तुम्हाला एक सिरीज आता महत्वाचे पुरस्कार घेणारच आहे. मी काय म्हणतोय, महत्वाचे पुरस्कार मी तुमचे घेणार आहे, त्याच्याबद्दल निशंक राहा, पण लिहून घ्यायचे ते तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांनो ते येस, सगळ्यांनी प्रॉपर ते पुरस्कार आहे ना लिहून घ्यायचे, कारण की मी तुम्हाला पंधरा ते सोळा असे पुरस्कार देतोय की जे तुम्हाला लिहून घ्यायचे विद्यार्थ्यांनो. लक्षात येतंय का सगळ्यांना?
त्याच्यामुळे एकदा लिहिलेल्या तीन वाचनाच्या बरोबर असतं. आपण प्रश्नांची, तुम्ही बरेच जण म्हटले होते की सर आमचे प्रश्न घ्या, तर आपण त्या प्रश्नांच्या कॅटेगरीमध्ये आलेलो आहे आता आपण. Is that clear? तर भारतीय अहवाल दोन हजार पंचवीस नुसार दहा लाख लोकसंख्येमागे, केवळ दहा लाख लोकसंख्येमागे फक्त आणि फक्त पंधरा न्यायाधीश आहे भारतामध्ये. दीडशे कोटीच्या लोकसंख्येला आपण टच करतोय. फील the Amol Kharat, नीट लक्षात घ्या. विकास पवार, बारकाईने आपण एक एक मुद्दा आणि एक एक घटक क्लिअर करत आहोत, तो सगळ्यांनी या गोष्टी नीट बघा. तुमची नोकरीची तयारी तुम्ही कशी करत असाल, खाजगी नोकरीत जा किंवा काय, अपडेट राहणं महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने तयारी करणं महत्वाचं आहे. तर आता जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, काही तुम्ही दीड वर्षापर्यंतच चालू घडामोडी तुम्हाला एमपीएससी कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने करणं गरजेचंच आहे. एमपीएससी कंबाईनला जर तुम्ही म्हटलं विद्यार्थ्यांनो, आपल्या एकवीस डिसेंबरची जी काही परीक्षा आहे तर त्यामध्ये आपल्याला मागचा डिसेंबर दोन हजार चोवीसचा असेल किंवा तुमचा मागचा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा डेटा असेल किंवा या महिन्या या वर्षाचा तुमचा जून जुलैपर्यंतचा जो काही डेटा आहे तो तुम्हाला मार्गी लावावा लागेल. तर नीट लक्षात घ्या, दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार Varsha Deshpande, P C P N D T, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, P C P N D T ऍक्टमध्ये त्यांनी महत्वाचं गर्भलिंग निदान चाचण्या त्याचं बंदिस्त करण्याचं किंवा त्याला एक प्रकारचा आळा घालण्याचं काम वर्षा देशपांडे यांनी केलेलं होतं. तर हे नाव लिहून घ्या, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगाने खूप महत्वाचे नाव आहे, तर ते चांगल्या प्रकारे कव्हर करावं लागणार आहे. दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार हा लीला अवयलेला यांना देण्यात आलेला आहे. तर पिंटर पुरस्कार हा उत्कृष्ट लिखाण कॅटेगरीमध्ये दिला जातो. आणि त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार महत्वाचा I am P, नीट लक्षात घ्या, महत्वाचा I am P category ही. याच्या आधी सगळ्याच सरळ सेवेला किंवा कंबाईनच्या पूर्वपरीक्षेत सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. आलं लक्षात प्रज्वल? नीट लक्षात घ्या मी काय म्हणतोय. चांगल्या प्रकारे आपल्याला एक एक बाब क्लिअर करावी लागणार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला नीट समजून घ्यावं लागणार आहे. तर तिन्ही नावं जर लिहिलेलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही एक प्रकारची रिप्लाय करा आणि तुमचा फीडबॅक मला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती मला पाठवायला विसरू नका. माझं नाव आहे दीपक शिंदे. तुमच्यासाठी डेडिकेटेड मी टेलिग्राम ग्रुप चाल चालू केलेले आहे आणि एक एक डेडिकेटेड आपल्या मराठी मुलांसाठी एक यूट्यूब चॅनल पण घेऊन येणार आहे. तो स्टे ट्यून विथ मी. नावं लिहून घेतलेले असेल तर आपल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांकडे वळूया. पुढे बघा, जागतिक पुस्तक दिन, राष्ट्रीय राष्ट्रीय तर दिवस महत्वाचेच आहे, पण आंतरराष्ट्रीय सुद्धा जागतिक लेवलचे सुद्धा महत्वाचे आहे. चला पटकन पुढच्या प्रश्नाकडे वळतोय आता विद्यार्थ्यांनो. काय म्हटलेलं आहे, उत्तर नक्कीच येईल तुमचं. आणि रात्री दहा वाजता पण आपण भारताच्या भूगोलावरती आपण काय घेणार आहोत. जागतिक पुस्तक दिन कधी साजरा करण्यात येतो?
चला पटकन पुढच्या प्रश्नाकडे वळूया. जागतिक पुस्तक दिन कधी साजरा करण्यात येतो? तेवीस एप्रिल, एकवीस एप्रिल, बावीस एप्रिल आणि वीस एप्रिल. तर निश्चितच विद्यार्थ्यांना याचं उत्तर तुमचं तेवीस एप्रिल हे उत्तर येतंय. तुम्ही याच्या बघितलं असेल, राष्ट्रीय विद्यार्थी दिवस कधी साजरा केला जातो आणि आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस कधी साजरा केला जातो. इव्हन शिक्षक शिक्षक दिनाच्या संदर्भात सुद्धा आहे. राष्ट्रीय शिक्षक दिवस आणि आंतरराष्ट्रीय शिक्षक दिवस याबद्दल बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आणि त्या अनुषंगाने आपल्याला व्यवस्थितपणे माहिती काढणं गरजेचं आहे. विकास, प्रज्वल, नीट लक्षात घ्या. हे छोटी छोटी माहिती आपल्याला मोठ्या भागाच्या दृष्टीने महत्वाची आहे. सरळ सेवेला असू द्या, एमपीएससी कंबाईनची पूर्वपरीक्षा असू द्या, बऱ्याच वेळा जागतिक आनंदी दिन कधी साजरा केला गेलेला आहे, मुख्य परीक्षेत येऊन गेलेला आहे. मग त्या दृष्टीने आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. पुरस्कारांची पूर्ण कॅटेगरी मी घेणार आहे, पण त्याच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न किती डीपमध्ये येऊ शकतात याचा सुद्धा काटेकोर अभ्यास करणं गरजेचं आहे. रात्री दहा वाजता आपण लगेच महाराष्ट्रातील नद्या आपण बारकाईने शिकणार आहोत. नद्यांच्या काठी असणारे शहरं, विशेष करून महाराष्ट्रातील, त्यांचा एकूण उपनद्या याचाही आपण परामर्श करणार आहोत. कोकणातील नद्या किंवा खाच खचदरीतून जाणाऱ्या नद्या याचा एक ओळख आपल्याला नीट स्वरूपात माहीत असायला पाहिजे. पाणलोट क्षेत्र, त्याचा उतरता क्रम, तर याचं उत्तर नक्की तुम्ही द्यायला पाहिजे. चला, आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाचं मुख्यालय कुठं आहे? पॅरिस, जिनेवा, न्यूयॉर्क, नवी दिल्ली. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर किती जण देत आहे विद्यार्थ्यांनो. आता मला निश्चितच याचं उत्तर तुमचं सर्वांकडून पाहिजे. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो जिनेवा हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. Geneva is the perfect answer. Yes, नवी दिल्ली नाही आहे, न्यूयॉर्क पण नाही आहे आणि पॅरिस पण नाही आहे. तर तुम्ही जर बघितलं जिनेवामध्ये आतापर्यंत जर आपण बघितलं तर एकूण सहा आंतरराष्ट्रीय मुख्यालय आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी. किती? सहा वेगवेगळे आंतरराष्ट्रीय मुख्यालय आहे, हेडक्वार्टर्स आहे. मग तुम्ही मला गृहपाठामध्ये नक्की सांगायचं आहे का नेमकं, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. तर लक्षात घ्या, जिनेवामध्ये कोणकोणते आंतरराष्ट्रीय मुख्यालय आहेत याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित स्वरूपामध्ये द्यायचं आहे. Is that clear? चलो पुढे जाऊया. कोणत्या मंत्रालयाने हेल्ड, नीट लक्षात घ्या, held L E D liver education and alcohol associated liver disease prevention हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. नीट बघा बरं का, बऱ्याच जणांना आरोग्य वाटल, आरोग्य उत्तर नाहीये, दारू आहे, दारूच्या संदर्भात रिलेटेड आहे नाही. मी पुनश्च एकदा सांगतो, महत्वाचा भाग तुमच्या समोर मी आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय, तर तो भाग परिपूर्ण पद्धतीने कव्हर करा, व्यवस्थितपणे समजून घ्या. आलं लक्षात? कोणत्या मंत्रालयाने हेल्थ अभियान सुरू केलेलं आहे? विकास पवार, बाकीचे विद्यार्थी नीट उत्तर द्या, तीस सेकंद घ्या, मात्र अचूकता नक्की येऊ द्या.
बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर किती जण देत आहे विद्यार्थ्यांनो. तर गृह विभाग, कृषी विभागाचा नाही आणि संरक्षण विभागाचा नाही आहे. मी तुम्हाला हिंट दिलेली होती. तर हेल्ड अभियान हे गृह विभागाने सुरू केलेलं आहे. राष्ट्रीय गृह विभागाचे मंत्री कोण आहे? त्यांच्या अमित शहा आहे, बरोबर, अमित शहा म्हणून आहे, बरोबर. तर यांच्याकडे केंद्रीय सहकार मंत्रालय सुद्धा आहे विद्यार्थ्यांनो, केंद्रीय सहकार मंत्रालय सुद्धा आहे. संरक्षण मंत्री म्हणाल तर राजनाथ सिंग यांचा उल्लेख येतो, बरोबर. कृषी मंत्रालय म्हटलं तर धनराज काय आपलं मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, काय नाव आहे त्यांचं, डोळ्यासमोर आहे आता. कृषी मंत्री कोण आहे? कमेंट बॉक्समध्ये उत्तर करा. शिवराज सिंग चौहान, शिवराज सिंग चौहान, बरोबर. आणि सौ आरोग्यमंत्री कोण आहे आपले? जे पी नड्डा का कोण आहे काय उल्लेख करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर येऊ द्या. चला पटकन पुढचं. कोणतं राज्य परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारं देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे? खूप सारे वन लाईनर प्रश्न जसेच्या तसे येऊ शकतात, तर आपल्याला भाग परिपूर्ण पद्धतीने कव्हर करणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. त्या पद्धतीने बिल्डअप करा व्यवस्थितपणे, एक एक उत्तर येऊ द्या. आलं लक्षात? बिहार, झारखंड, गुजरात, महाराष्ट्र, प्रत्येकाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. आरोग्यमंत्री कन्फ्युजन करू नका, आणि अमोल अजिबात कन्फ्युजनमध्ये अडकू नका, अचूक उत्तर नक्की टाका. तर महाराष्ट्र हे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आलेले विद्यार्थ्यांनो, आपल्याला ते परिपूर्ण पद्धतीने लक्षात ठेवणं गरजेचं आहे, बरोबर. आता पुढे बघा, आपण आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचे सहा नावं लिहायचे, सहा ते आठ नावं लिहायचे, वही आणि पेन सोबत ठेवायचे सगळ्यांनी. या प्रश्नाचं उत्तर बघूया. आलं लक्षात? एक असं राज्य आहे ईशान्येकडील, त्याच्या राजधानी आपण ते पण कव्हर करूया. जागतिक युवा कौशल्य दिन कधी साजरा केला जातो? प्रत्येकाने उत्तर द्यायचंय. तीस चाळीस मिनिटं, तीस चाळीस सेकंद मी देतोय तुम्हाला. येस, तुम्हाला सगळ्या पीडीएफ काही फ्रीमध्ये देतो विद्यार्थ्यांनो मी एमपीएससी कंबाईनच्या दृष्टीने. तर एमपीएससी कंबाईनच्या दृष्टीने जर काही पीडीएफ लागत असतील तुम्हाला, बरोबर, जसे मी काल ती हिस्ट्रीची पीडीएफ घेतली होती, मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तर त्याच्या अनुषंगाने आपण परिपूर्ण भाग कव्हर करूया. पंधरा जुलै हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. जाऊया पुढच्या प्रश्नाकडं. तीस ते चाळीस सेकंद घ्या, आपण उत्तर नक्की येऊ द्या. बेहेद बेहेद दिय नखलाम त्योहार किंवा फेस्टिवल, नीट लक्षात घ्या. येस येस लकी, मी लगेच पाठवतो तुला. चल हे बघ, चालू लेक्चरमध्येच मी तुला लगेच तू तू मेसेज केले. येस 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 मेसेज, ती जी पीडीएफ आहे तो आता केलेली I think.
येस येस येस, लगेच मी तुला पाठवतो. काय होतं, दिवसभर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहे दोनशे अडीचशे, तर ती क्रोनॉलॉजीची तुला जी हिस्ट्रीची पी डी एफ आहे ना लगेच पाठवलेली आहे तुझ्या याच्यावरती. I think तुझा जो नंबर आहे लास्टला सतरा आहे, सातशे सतरा, तर ती पी डी एफ मी तुला पाठवलेली आहे. टाईमलाईनची पी डी एफ आलेली आहे तुला. कधी कधी एखाद्या गडबडीत राहून जाते. येस लकी, अगदी अगदी. तर तुम्हाला मेसेज दिलेला आहे, I think ती आलेली असेल आणि कमेंट बॉक्समध्ये एकदा थँक्सचा मेसेज नक्की टाक. तर बेहेद दियन खलाम हा जो काही आहे हा मेघालयमध्ये साजरा केला जातो. ईशान्येकडील जे आहे विद्यार्थ्यांनो, ईशान्येकडील जे काही उत्सव आहे विद्यार्थ्यांनो, तर ते निश्चितच तुम्हाला माहिती आहे. तर बऱ्याच वेळा नागालँड किंवा काय तिकडचे सुद्धा विचारले जातात, तर तो भाग आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. तर आपण पहिली जी काही कॅटेगरी होती विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, पहिली जी कॅटेगरी होती आपण ती वेगवेगळे प्रश्न या याच्यात घेतलेलेच आहे, बरोबर. नीट बघा, पंचवीसचा वर्षा देशपांडे नीट लक्षात घ्या, पहिला भारतीय महिला ठरलेला आहे. पेंट पुरस्कार लीला औलेला यांना देण्यात आलेला आहे आणि नितीन गडकरी साहेब यांचा उल्लेख आपण केलेला आहे. तर आता इकडे जर आपण आलेले विद्यार्थी, बरं तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आपल्या अल्फा बीटा गॅमा जे काही विद्यार्थी असतील, बरोबर, अल्फा बीटा गॅमा बरेच वर्णन केलेलं आहे. तर आमच्या सर्व पुरुष मंडळींना, महिलांना सगळेजण स्टेटस ठेवतात किंवा काय, पण आम्हा पुरुषांचं मात्र एक वेगळी गोष्ट असते. The man who are not afraid to vulnerable, the man who support women in their lives, the men who fight discrimination, the man who are allies, we honour and love you. Happy International Men's Day. तुमच्यातील त्या पुरुषार्थाला जो सर्व गोष्टी हँडल करतोय हसतमुखाने, जो रडू शकत नाही मात्र आपल्या भावना प्रकट करत असतो आपल्या मित्रांमध्ये, त्या सर्व आपल्या मेन्सला निश्चितच भावना त्यांना निश्चितच शुभेच्छा देणं गरजेचं आहे. आणि अजून काही नावं महत्त्वाचे जे आहे, लता मंगेशकर पुरस्कार पंडित भीमराव पानसाळे, अन्न आणि शांततेसाठी नीट बघा पहिला जागतिक M S Swaminathan, doctor R N Hare, doctor R N Hare, नीट लक्षात घ्या, बरोबर. आणि रॅमन मॅगसेसे पुरस्कार educate educate girls N G O आपल्या भारतातील आहे, दोन हजार सातला तिची स्थापना झालेली आहे विद्यार्थ्यांनो. तर त्याच्या संस्थापिका कोण आहे हे मात्र तुम्हाला नीट लक्षात घ्यायचं आहे. चाळीस लाख मुलींना आतापर्यंत त्याच्या माध्यमातून शिक्षण देण्यात आलेलं आहे, ते पण नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? हिस्ट्री नोटच्या संदर्भात मी तुम्हाला मेसेज लगेच करतो. माझ्या माहितीनुसार आपल्या feel the life, yes yes लगेच मी त्र्याहत्तर, येस येस दोघांचे पण मेसेज आलेले आहे, लगेच मी पाठवतो आपलं. बरं हे लिहून घेतलंय का मित्रांनो? लगेच मी पुढे हिस्ट्रीची क्रोनॉलॉजिकलची पी डी एफ लगेच शेअर करतोय तुम्हाला. येस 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 लगेच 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 हे बघ, चालू लेक्चरमध्येच पाठवतो तुला. एकवीस झिरो चार सगळ्यांना लगेच देतो मी.
लगेच कधी कधी काय होतं, एखा इतके मेसेज आलेले ना मला आपल्या याच्यासाठी पण बऱ्याच जणांनी विचारलेलं आहे, तर ते राहून गेलेलं होतं, जरा सांभाळून घ्या. पी डी एफ आलेली आहे I think तुम्हाला, ठीक आहे. तर हे लिहून घेतलेलं असेल तर आता शेवटचे महत्वाचे जे आहे बाबा कल्याणी बरं का, हे पुरस्कार आपल्या गोकाक पुरस्कार, चांगले नावं नीट लक्षात घ्या आणि निश्चितच कमेंट बॉक्समध्ये तुमचं प्रेम साथ दिल्यावर प्रतिसाद देण्याची जी गोष्ट आहे निश्चितच असू द्या. गोकाक पुरस्कार यांना, त्यानंतर युनुस अहमद आणि बाबा कल्याणी हॉली पुरस्कार हे आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, तर चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा आणि तुमचा प्रतिसाद मला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती द्यायला विसरू नका. ठीक आहे, जसं आता तुम्हाला कमेंटमध्ये पी डी एफ भेटलेलीच असेल, चांगल्या प्रकारे जोडलेले राहा, छोट्या छोट्या गोष्टी कव्हर करत चला. आता लगेच आपण एकच मिनिटात विद्यार्थ्यांनो हे नाव, हा आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार डॉक्टर हिमांशू कुलकर्णी आणि रामानुजन पुरस्कार डॉक्टर अलेक्स स्मिथ यांना देण्यात आले. ओके, येस येस, नक्की नक्की मेहनत अशीच करत राहूया आणि चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना घडवूया आणि त्यांच्यासोबत माझंही पण घड घडणं जडणघडण चालू आहे. तर महाराष्ट्राचा संपूर्ण भूगोल आपण लगेच आपण दोन ते तीन मिनिटांमध्ये चालू करतोय लेक्चरला. येस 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 येस, सगळी मोठी पण पीडीएफ भेटणार आहे, सो don't वरी, जोडलेले राहा. दोन मिनिटात मी लगेच ते पण आपलं लेक्चर चालू करतोय दोन मिनिटांमध्ये. मोबाईल चार्ज असू द्या, थोडा ब्रेक घ्या, पाणी घ्या. लगेच आपण पुढच्या पंधरा ते वीस मिनिटासाठी महत्त्वाच्या रिव्हर आपण कव्हर करणार आहोत, काही महत्त्वाच्या धडाडीच्या वीस ते बावीस प्रश्नांसोबत. तो जोडलेले राहा दोन मिनिटांमध्ये. चलो, टेक केअर, जय महाराष्ट्र मित्र. माझा आवाज सगळ्यांना येतोय ना? दोनच मिनिटात आपण चालू करतो विद्यार्थ्यांना. ओके, चलो.